तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे मित्रांनो. तर माझा खरंच मित्रांनो यूट्यूबवरून विश्वास उडून गेला आहे मित्रांनो, खरं सांगतो. तुम्हाला जर बघायचं असेल या व्हिडिओमध्ये काय ॲक्च्युली का विश्वास उठून गेला यूट्यूबवरून, का नेमकं असं काय झालं, लाईव्ह प्रूफमध्ये सांगणार मित्रांनो, एकदम लाईव्ह प्रूफमध्ये. कारण लोकांना विश्वास नाही होत, प्रूफ दाखवल्याशिवाय लोकांना विश्वास होत नाही मित्रांनो. आणि टेकच्या या दुनियेमध्ये काय चालू आहे मित्रांनो, नेमकं असं का बरं विश्वास उडून गेला यूट्यूबवरून, त्याचं रिझन तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर डेली न्यूजपेपरमधून ही न्यूज पांगते मित्रांनो, एकदम जोरात ही न्यूज पांगते. तर त्यासाठी तुमच्यासाठी आज व्हिडिओ बनवला, का विश्वास उठून गेला यूट्यूबवरून मित्रांनो, म्हणजे इतका युजलेस यूज होतोय ना मित्रांनो एकदम. म्हणजे काय काय क्रिएटर असे ना मित्रांनो, बिनकामी म्हणजे काही पण पोस्ट करता आणि भरपूर जणांचा नुकसान होतं मित्रांनो. भरपूर जण वाचतात ते त्यांना खरं वाटतं. तर अशी मित्रांनो आपल्या पण लक्षात आलं पाहिजे की कोणचे व्हिडिओ बघावा आणि कोणचे व्हिडिओ नाही बघावा, कशावर पण विश्वास ठेवून चालता मित्रांनो. आता काय झालं हे नक्की बघा. तर आता स्क्रीनवर बघा मित्रांनो, ट्रायने एक आदेश दिला आहे की सिम प्रोव्हाइडला सिम प्रोव्हायडर जे असतात मित्रांनो त्यांना ट्रायने एक आदेश दिला आहे की नव्वद दिवसाचा रिचार्ज, नव्वद दिवस जर तुम्ही रिच रिचार्ज नाही केला ना मित्रांनो तर तुमचं सिम बंद नाही करू शकत. काय आदेश दिला ट्रायनी, म्हणजे याच्यामध्ये सांगितलं काय मित्रांनो, ट्रायने एक आदेश दिला की तुमचं सिम नव्वद दिवसाच्या आत तुम्ही जर रिचार्ज केला नाही ना, ते नव्वद दिवसाच्या आत तुमचं सिम बंद नाही होणार. एकदम न्यूज मित्रांनो, काही पण न्यूज देऊ राहिले मित्रांनो, एकदम खोटी न्यूज आहे मित्रांनो ही. आता तुम्ही भरपूर सोशल मीडियाच्या द्वारे ही न्यूज पांगते मित्रांनो, आता भरपूर साईटच्या पेजवर ही न्यूज पांगते मित्रांनो. आता यूट्यूबवर बघा काय काय क्रिएटर असे मित्रांनो, हा व्हिडिओ बनवला, हा व्हिडिओ बनवला, कॉपी पेस्ट केली आणि आयडिया लावता, काही ना काही आयडिया लावता आणि अपलोड करून देता व्हिडिओ. आता या सा पेजवर बघा किती व्हिडिओ अपलोड आहे आणि या व्हिडिओला मित्रांनो दोन दोन मिलियन व्ह्यूज आला आहे, दोन दोन मिलियन. पण जे दोन मिलियन जे लोक आहे मित्रांनो, ज्यांनी बघितला हा व्हिडिओ त्यांना काय वाटेल की खरंच सिम नेमकं बंद नाही होणार का? असे इतके काही ना काही अपडेट, मी विश्वास उठून गेला यूट्यूबवर मित्रांनो. काही पण व्हिडिओ कंटेंट क्रिएटर बनवता, मी म्हणतो हे असे बॅन केले पाहिजे डायरेक्ट मित्रांनो, खरं सांगतो. कारण लोक यूट्यूबवर कशासाठी येतात की न्यूज येते चांगली की बघावं आपण, बरोबर आहे की नाही. मी सुद्धा मित्रांनो आता मी सुद्धा यूट्यूबवरूनच न्यूज घेतो आणि तुम्हाला सांगत असतो. आता तुम्हाला मित्रांनो मी खरं रूप सांगतो. आता ए आयनी चेकआउट केलं, भरपूर चेकआउट केलं साईडवरती की ही न्यूज खरी आहे का नाही, खरंच होतं आहे का नव्वद दिवसानंतर आपलं सिम बंद नाही होणार, म्हणजे असा ट्रायनी आदेश दिला, अशी न्यूज सांगते. ट्रायनी आदेश दिला की नव्वद दिवसानंतर आपलं सिम बंद नाही होणार, असा आदेश बिदेश काही दिला नाही. ए आयनी चेकआउट केलं स्वतः मित्रांनो. आणि ट्विटरमध्ये मित्रांनो पी आय पी फॅक्टनी चेकआउट केलं आणि पोस्ट पण केलेली मित्रांनो ही.
की हे सगळं खोटं आहे मित्रांनो. आणि त्या पोस्टवर रिॲक्ट कोणी केला माहिती का? ट्रायनी काय रिॲक्ट केला ते बघा तुम्ही आता. आणि त्या पी आय पी पोस्टला मित्रांनो ट्रायनी रिपोर्ट केलंय, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. ट्रायनी रिपोर्ट केलं डायरेक्ट की हे भ्रामक आहे, म्हणजे हे खोटं आहे मित्रांनो. तुम्हाला आधीपासून सांगतोय की हे खोटं आहे मित्रांनो. तर असे काही पण न्यूज टाकता मित्रांनो, म्हणजे काही पण व्हायरल होण्यासाठी काही पण. आणि त्या व्हिडिओला मित्रांनो दोन दोन मिलियन व्ह्यूज. अरे इथं मी डेली इथं मेहनत घेतोय, अपलोड करतोय व्हिडिओ, माझ्या व्हिडिओला अजून एवढा व्ह्यूज नाही. असंच असतं मित्रांनो, लोक एकदम फालतू न्यूज बघता आणि विश्वास ठेवून बसता. तर याच्या गोष्टी विश्वास ठेवू नका. ट्रायनी असे काही आदेश दिले नाही मित्रांनो. तर असा होता हा व्हिडिओ. तुम्हाला जर असेच अपडेट नवीन बघायचे असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुमचं ओपिनियन मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा की याच्यावरती तुमचं काय ओपिनियन आहे. तर चला.